चल रे. या चल. हो तर पशी उभा करायची गाडी. तर मित्रांनो, आलो शेतामध्ये. बैल तिचा लांबचे बांधले तर 1:30 वाजले, पाणी ती पाजले गाईला, ती पाणी पाजलं. तर म्हशीला हौदावर आणलंय धुवायला. धुवायची लय दिवस झालं, लय घाण पण झाली. धुवायची डबका ती आहे धुवायला. आज खिलरीन तांबडी गाय घरीच टुली. डासा पण लय चावायला आणि चराना पण झालत्या, म्हणून म्हैस मोठी गाय वासरं ती घेऊन आलोय. बैलगाडी पण आणली. गायली ती गवत कापून न्यायचं. इळा ती घेऊन आलोय. दोन भाऱ्या गवत कापायचं. एक भारा काटी करवाला घ्यायचं आणि बाकीचं गवत आणि बरबडा काय घ्यायचा, म्हणजे उद्याचं भागत आहे. दररोज गवत घेऊन जायचं. तिकडलं पण गवत संपलंय. घासा चरायला मस्त. वासर रिकाम्याच आहेत, वासरं चरायले, वासरं गाई पशीच. हिला बांधून टाकले, ही चरत नाही, सोयाबीनमध्ये जाती म्हणून. गवत ती कापायचं, बैल ती चरायला लागली तर मस्त आलंय गवत, इथलं कापायचं. वासर चौकड खाऊन खाऊन फिरून बा कसे गवतामध्ये येऊन बसलेत. वांटरून कार बारकी कारवर दिसायला तर लागली का कशी बसली कार गवतामध्ये जाऊन. चौकड फिरून आले तर गवतामध्ये येऊन बसलेत. एक भारा कापला आणून आणून टाकलाय, बैलगाडीमध्ये आणून टाकला एक भारा. आता इथलंच कापायचं गवत, म्हणजे गेले की टाकता येते. हो बाहेर हो हो हो. बघा कसं गवत घोरदुळा करून टाकले. हो तिकडं एवढं मोठं खायला की तिकडं. हिऱ्या हिऱ्या पण बांधला इथंच. 4:30 वाजलेत, 4:30 4:45 वाजलेत. झोपायची गाडी, गाय म्हैस कारवड माग बांधायची. पाण्यावर आणले होते बैल, मोठ्या प्याला पाणी, हिऱ्या प्याला नाही. चल गाडी झोपायची. नाचायला लागलाय मुळात. कारवटीनं तिकडे गाडी पाडली, गाडीला बांधलेली कारवड. बैल पाण्यावर नेलं तर लगेच ओढून गाडी पाडून टाकली. झोपतो गाडी कारवडती पाणी पाजून मागं बांधायच्या. सोयाबीनमध्ये जाती चलत नाही. हो तर पशी उभा करायची गाडी. तर कारवटीला पाणी पाजतो आधी, आणि गाय आणि म्हैस पाणी पाजायची. ये चल, येईल थिऱ्या मोत्या मागं बोलेलं की येते तर चल.
ऐक ऐक. आलो तळ्यापाशी घास टाकायचा बैलगाडीमध्ये. एक पिंडी टाकली आहे, तिकडून गवत पण आणलंय, टाकून घेतो एवढा घास. पुन्हा एक भारा जळ नाही, जळ टाकायचं बैलगाडीमध्ये. गाई दोन वासरच घेऊन आलोय आपण. दोन बैलन म्हैसन वगार घेऊन गेलाय, वरी माळावर गेलाय. मी तर तळ्याच्या कडीला चारायला लागलोय. घासाच्या कडीला लावली गाय, गाय दोन कारवडी. आज जातो म्हणला बैलगाडी घेऊन, म्हणून गेला बैलगाडी घेऊन. दोन गाई घरीच ठेवल्याचा. डासा पण लय चावायला लागल्या, चाराना पण झाल्या, त्यामुळं घरीच ठेवल्या. आणि जायला यायला पण लय लांब व्हायला त्यांनी, लांब असल्यामुळं बेजार पण व्हायला लागले. आता घरीच ठेवलं त्यांनी. मोठी गाय आणि दोन कारवडी घेऊन आलोय. मस्त चरायला आता घासाच्या कडीला चांगलं घास खायला लागली आहे. एवढं मोठं खायला आहे तरी मस्त चरायला दोन कारवडी गाय. एक बरं इथं चारायचे. उद्या बघू गाय घेऊन बैलगाडी घेऊन गेला तर मग उद्या गायच घेऊन यायच्या. तळ्याच्या कडीला चारायली मस्त. तळ्यात पण पाणी आलंय, पाझर तलाव आहे. घास खायली एवढं मोठं गवत असताना. हाय का चरकी, काय झालं घास खायला? गवत आहे की एवढं मोठं. हा, मस्त आलंय खायला. चरायलेत आपलं. पाणी पण नाली खणलेली, त्यात पाणी आलंय. पलीकडून जायला रस्ता पण नाही, रस्त्यावर रस्त्याकडे जावं लागतंय, तिकडं लांबून इकडे यावं लागतं. हाय खा तू घास. हाय एवढं मोठं खायला असताना घासच खाय. विहिरीपाशी आलोय. बघा सीताफळाला कशी सीताफळं लागलेत, मोठे मोठे झाले सीताफळं. एक सीताफळ पिकलंय, पाडाचं सीताफळ आहे. बघा केवढ्याला झाले सीताफळ. एक सीताफळ पिकले, पिकले एक सीताफळ. चांगलं गोड पण लागले, खाऊन गोड लागतंय का. मोठे मोठे सीताफळं लागलेत. उन्हाळ्यात घासाच्या कडीला असल्यामुळं पाणी भेटत होतं. इथं संध्याकाळी पाणी गोळा होत होतं येऊन, त्यामुळं सीताफळं पण चांगले पोचले. तर केवढ्याला झाले सीताफळं, चांगले मोठे मोठे झालेत. बारके काय आहेत, बारके पण चालू झालेत, तर मोठे आहेत.
मग मोठाली पण होईल तर केवढं झालंय. मोठे मोठे सीता मोठे आहेत, बारीक आहेत. उन्हाळ्यात पाणी असल्यामुळं चालू झाले सीताफळ ह्याला. बारीक आहेत, मोठे समजा साईजचे सीताफळ आहेत. हे पण 2 दिवसात पिकतंय. डोळे उघडले ते समजे. इकडे विहिरीकडे आलं तर काही पाखरांनी खाल्ले तर काही एक पाखरांनी खाऊन टाकले, खाल्ले तर चांगले झाले सीताफळं. वासर इथं चरायला लागलेत. गाय घासाच्या पलीकडून गेली. एक तळ आहे, तळ्याच्या शेजारी चारायले. तळ्याच्या शेजारी रान असले म्हणलं पाडाचं सीताफळ आहे, मस्त पिकलं आहे. पाल लागला सीताफळाला. अजून काही जणाले फुलं सध्या नाही तर ह्याला चांगली सीताफळं लागलीत. कसं मस्त आहे मित्रांनो सीताफळ खायला. एक पाडाचं गवसले सीताफळ बघा मस्त आहे. बघू खाऊन कसं गोड लागतंय का. पावसाळ्यातलं सीताफळ कधी खाल्लं नाही, पण या झाडाला लागलेले तर मस्त गोड लागायले. उन्हाळ्यात पाणी असल्यामुळं त्याच्या बुडाला पाणी जात होतं. उतार समजा इकडंच आहे, त्याच्यामुळं पाणी जात होतं त्याच्या खाली, त्यामुळं त्याला लागलेले तर सीताफळ लागलेत. पाडाचं गवसले एक काय पाखरांनी खाल्ले तर पाखरांनी खाऊन नाही. आज इकडं गाय घेऊन आलतो तर गवसलं पाडा सीताफळ मस्त गोड लागले. या मित्रांनो सीताफळ खायला. लय दिवस झाला इकडं गाई नसल्यामुळं खायला पण आलंय मस्त. पान कोंबड्या पण मध्ये फिरायला तळ्यामध्ये. एक आहे पानकोंबडी चांगली पाण्यात फिरायला मग आलत्या. इकडं आलं की भिवून पळून गेल्या. पाण्यात लागली फिरायला. बघा, वरी आले समजा पाणी विहिरीचं. केर येऊन बसला इकडे समजा. सीताफळाचा पाला, सुबाबळीचा पाला समजा येऊन बसलाय. रॅम्पमध्ये विहीर समजा विहिरीचं पाणी आलंय. वरी जातो पाणी प्यायला समजा. केर आला इकडे. वरी शेडमध्ये भरून ठेवलेलं असतंय. गाई ते तळ्यात पाणी पाजल्या. काच्यासारखं पाणी तळेमध्ये पण खडूळ नाही काय नाही. नितळसंग पाणी. ताणायचं होत्या गाई सोडले की लगेच आल्या पाणी पिऊन. वासरं गाय पाणी पिऊन आले.